Madam photo madam madam photo काढा ना. मॅडम फोटो काढा ना.
एक ठेवू का चाकाखाली?
ओके.
ओके.
Thank you.
आणि
Nikita, Nikita.
ती माझी स्टुडंट. इकडे बघा ना सगळ्यांनी.
व्हिडिओ काढूयात का ते झेंडा थोडा हे थोडासा एक व्हिडिओ घेऊयात ना.
नमस्कार आणि सर्व सख्यांना हाय. कारण मी स्वतः एक सखी आहे, फक्त काही कारणांमुळे मला या ट्रिपला येता येत नाही. पण आज इतका आनंद आहे की आपल्या सगळ्यांचं स्वप्न पूर्ण होत आहे आणि मी येत नसले तरी माझं आणखीन एक स्वप्न पूर्ण होत आहे की मी माझ्या घरात, नवीन घरात आम्ही प्रवेश केला आज. त्यामुळे आपल्या सगळ्यांचं स्वप्न पूर्ण झालं आणि सगळ्यांना मला शुभेच्छा द्यायच्या. तर एवढी अशक्य अशक्यच गोष्ट आहे की परदेशवारी करणे आणि एवढं सगळ्यांचं स्वप्न कधीच आपण उरात बाळगलेलं की एकदा कधीतरी एकदा आपण परदेशात जायचंच जायचं. आणि हे सगळं श्रेय आहे प्रियाला आणि ऑफकोर्स तिच्या या कल्पनेला वास्तवात आणण्यासाठी मदत करणारे आमचे पिंटू दादा, त्यांना सुद्धा आणि आपल्या सर्व सखींना खूप खूप मनापासून शुभेच्छा. तुमची सगळी स्वप्न अशीच पुढेही पूर्ण होत राहोत अशा मनापासून शुभेच्छा आणि happy journey. Thank you.
Manohar tours यांनी एक लकी हे केलं होतं की ज्या महिला तयार होतील त्यांच्यासाठी आपण पैठणी देणार होतो आणि त्यात त्यातली जी विनर होती रेश्मा रमेश पवार, हिला पैठणी लागली होती लकी ड्रॉ मध्ये आणि मी तिला विनंती करते की ती पैठणी स्वीकारण्यासाठी तिने समोर यावं.
की वाड्यामध्ये आम्ही सखी मंच चालू करून पाच वर्ष ह्या वर्षी पूर्ण झालेले आहे. आणि अ, सुरुवातीला आम्ही जेव्हा ठरवलं की सखी मंच चालू करायचं, तेव्हा आम्ही म्हणजे विचारलं खूप जणांना की काय वाड्यातल्या महिला आपण करायचं का, पण सगळ्यांचं निगेटिव्ह फीडबॅक आलेला की वाड्यामध्ये काहीही होणार नाही, दोन प्रोग्राम होतील नंतर सगळं बंद होईल. पण तेव्हा पाटील सरांनी आम्हाला गाईड केलं की तुम्ही करा, तुमची इच्छा आहे ना, तुम्ही करा, तुम्हाला जो सपोर्ट लागेल तो मी करेल, तुम्ही करा. आणि आम्ही पहिला प्रोग्राम ठेवला, पण त्याच्या तेव्हा अवघ्या पन्नास महिला होत्या. पण तो प्रोग्राम झाल्यानंतर आमच्या आता अडीचशे महिला आहेत सखी मंचामध्ये. आम्ही प्रत्येक कार्यक्रम आणि आम्ही काहीतरी वेगळं देण्याचा प्रयत्न करतो. आणि मुळात सांगायचं झालं तर वाड्यातल्या महिलांची महिलांबद्दल जे मत होतं ते टोटली रॉंग आहे. आता पूर्ण ठाणे आणि पालघर जिल्ह्यामध्ये एकच म्हणलं जातं की वाड्यातल्या महिला बेस्ट आहेत, का खूप एन्जॉय करतात तुमचा प्रत्येक इव्हेंट. आमच्या समाजाचे पण आता कार्यक्रम झाले तेव्हा पण तेच म्हणणं झालं की आणि त्यांचा सपोर्ट असतो मुळात. कमी आता आम्हाला वाटलं पण नव्हतं हे चा-, जेव्हा थायलंडला जायचं, जेव्हा आम्ही, अ, यांच-, अ, आता आमचा लास्ट प्रोग्राम होता एक उन्हाळ दिवस म्हणून, आणि आम्ही, अ, रिसॉर्टला गेलेलो, मांडवा रिसॉर्टला. तेव्हा त्यांच्याशी बोलताना आलं की आम्ही थायलंडला ट्रिप काढतो असं, तर म्हणलं बघा तुम्हाला यायचं असेल तर, तर त्यांना पण शुअरिटी नव्हती, त्यांना वाटलं प्रिया किती दहा जणी घेऊन येईल आणि आज सत्तर जणी आहेत. आणि त्यांनी पंचवीस जणी म्हणाल्या की आम्ही पंचवीस जणी, तेव्हा पण मला पण पण एवढा उत्स्फूर्त की आम्ही सांगितलं की आता बस झालं, आता आपण नेक्स्ट ट्रिप अरेंज करूया, कारण की एवढं मॅनेजमेंट झालं पाहिजे. आणि पासपोर्टचा आमच्या सगळ्यांसाठी खूप मोठा टास्क होता. कोणाचाही आधार कार्डवर नाव वेगळं, पॅन कार्डवर वेगळं, नाव चेंज नव्हतं, सगळं चेंज केलं. तुमच्याकडून पण पोलीस स्टेशनमधून भरपूर सपोर्ट मिळाला. आता ज्या राहिल्यात महिलांना त्यांचं पण काढायचं तेव्हा पण तुमची सपोर्ट लागेल. तर अशा प्रकारे आता आमचे हा पन्नासावा प्रोग्राम आहे. आम्ही वर्षातनं दहा प्रोग्राम करतो आणि मग त्याच्यामध्ये आम्ही, अं, जसं एंटरटेनमेंट पण असते, त्याच्या जोडीला आम्ही थोडंफार, पण most probably seventy percent entertainment असते, कारण की त्या घरी सगळंच करतात, सगळ्याच शिकल्यात. आणि मुळात याच्यामध्ये कुठलाही आम्ही, अं, अजूनपर्यंत राजकीय पक्ष अटॅच केलेला नाहीये. शिवाय कोणतंही, अ, अ, म्हणजे ह्याच कास्टची किंवा त्याच, आता ह्या याच्यामध्ये सगळ्या कास्टच्या महिला आहेत. आणि, अ, प्रत्येक ए, म्हणजे एज्युकेशन वाईज पण की भाजी विकणारी महिलेपासून, अ, ते डॉक्टर, इंजिनियर, सर्व्हिस, घरी मदत करणारी घरकाम, सगळ्या महिला याच्यामध्ये इन्क्लूड आहेत. आणि प-, याचं सगळं श्रेय सर्व महिलांना जातं. आता या सीमाताई तो आपल्या एच आर आहेत, पण म्हणजे आज त्या त्यांचं कॅन्सल झालं थायलंडला येणं, पण त्या खास सगळ्यांना शुभेच्छा देण्यासाठी इकडे आल्या. हीच आमची पॉझिटिव्हिटी आहे की आम्ही सगळे एकत्र आहोत. Thank you so much. मनोगत.
सखी मंच आणि मनोहर ट्रॅव्हल्स यांच्या वतीने आज जो वाडा तालुक्यातील महिलांना प्रोत्साहन देण्यासाठी पर्टिक्युलर ज्या परदेशी आणि महिला महिला मिळून जाण्याचा कार्यक्रम अशा पद्धतीचे वेगवेगळा अभिनव उपक्रम घेतलाय, जेणेकरून महिलांना त्यांच्या स्वावलंबीपणामध्ये स्वावलंबी असताना आपण एकट्यासुद्धा किंवा महिला महिला मिळून काहीतरी आनंदाची गोष्ट एकत्रित येऊन करू शकतो. आपल्याला कोणावर अवलंबून राहण्याची गरज लागत नाही. हा ही एक भावना त्यांच्यामध्ये जागृत होते आणि त्यांच्यातला स्वाभिमान वाढत जातो. आपण काहीतरी वेगळं ही इच्छा आणि त्याला मिळालेलं बळ हे सर्व तुम्हाला सिद्ध करायची ही संधी मिळते. वाड्यासारख्या छोट्या तालुक्यामध्ये जेव्हा मी आलो तेव्हा माझं पोस्टिंग झालं. मी पूर्वी मोठ्या मोठ्या शहरांमध्ये काम केलं, मुंबई, नवी मुंबई, पुणे, आणि त्यावेळी इथं बदली झाली तेव्हा बऱ्याच लोक मला फोन करून विचारायचे, अरे ते वाडा मोखाडा म्हणजे कुठेतरी एकदम असं ट्रायबल एरिया आहे, तुमचं राहायचं कसं काय होणार, तुम्ही कसं राहणार, सहकुटुंब जाणार का नाही जाणार. पण या सगळ्या गोष्टीला छेद दिला जेव्हा मी इथं आलो, राहायला लागलो. आता गेले पाच सहा महिने झाले मी इकडे आहे आणि आपले सगळ्यांचे हे वेगवेगळे कार्यक्रम उपक्रम बघितल्यावर जाणवतं की वाडा जसं ठाणे, नवी मुंबई, मुंबईच्या जवळ आहे तसं प्रगतीच्या वाटचालीत सुद्धा जवळच आहे आणि आणखी चांगली प्रगती नक्की इथल्या महिला किंवा समाजाचा प्रत्येक विभाग करेल. जो इथला पूर्वीचा शिक्का आहे की वाडा मोखाडा म्हणजे ट्रायबल एरियामध्ये सर्वात मागास भाग, म्हणजे महाराष्ट्रातल्या मागास भागातला एक भाग, तर तो जो लोकांसंदर्भातला लोकांची त्या संदर्भातली एक वेगळी इमेज आहे, तर ती पुसून काढून प्रगतीकडे प्रगतीकडे जाणारा अग्रेसिव्ह भाग अशी त्याची इमेज करायला या वेगवेगळ्या प्रोग्रामच्या माध्यमातून नक्कीच मदत होईल. आपण सगळे या ठिकाणी आलात. मनोहर टूर ट्रॅव्हल्सनी हा खास महिलांसाठी कार्यक्रम आयोजित केला आणि त्या निमित्ताने तुम्ही परदेशात जाऊन महाराष्ट्राची पैठणी घालून अगदी स्वाभिमानाने आपले फोटो इथं पाठवाल आणि तिथं आपली छाप पाडाल. महाराष्ट्रीयन वाडा आणि महाराष्ट्रीय संस्कृतीची छाप पाडाल. त्यासाठी तुम्हाला खूप आनंदी आणि सुरक्षित प्रवास जावो यासाठी शुभेच्छा. धन्यवाद.
आजच्या या आगळ्या वेगळ्या आणि सर्वांग सुंदर सोहळ्यास इथे उपस्थित असलेले सगळे मान्यवर, म्हणजे खरं तर कुठलीही टूर अँड ट्रॅव्हल्स ही व्यावसायिकदृष्ट्या सगळं नियोजन करत असते. इथे मात्र मी पिंटूचं खास करून कौतुक करेन की त्याने अगदी सामाजिक दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून ही टूर अरेंज केलेली आहे आणि एवढ्या चांगल्या पद्धतीने आपण त्यांना सगळ्यांना निरोप देतोय. मी सर्वप्रथम पिंटूला धन्यवाद देतोय. ज्यावेळेस सखी मंचची कल्पना समोर आली तेव्हा वाडा शहरामध्ये महिला मंडळ होतं, अनेक वेगवेगळी मंडळ तयार करण्याचा प्रयत्न झाला होता. मात्र सखी मंचची जेव्हा संकल्पना मांडली गेली तेव्हा कल्याणमध्ये एक चांगला सखी मंच होता आणि पूर्ण ठाणे जिल्ह्यामध्ये तो एकच सखी मंच चांगल्या प्रकारे कार्यरत होता आणि काही प्रमाणात मुरबाडमध्ये. प्रियानी तो विषय जेव्हा सांगितला, म्हणजे त्यांच्या सासूबाई सोबत होत्या, जी संकल्पना मांडली गेली तर ती संकल्पना आमची अशी होती की शहरामध्ये कुठलंही मनोरंजनाचं साधन नाहीये. म्हणजे आम्हाला जर नाटक बघायचं झालं तर आम्ही नाटक नाही बघू शकत, आम्ही पिक्चर बघू शकत नाही. आम्हाला जर एन्जॉय करायचं झालं, आम्हाला चांगलं फिरायचं झालं तर कुठलंही साधन नाही आणि माध्यमही नाही. आपण जर ते माध्यम बनलो तर त्या माध्यमातून चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळू शकतो. आणि आज सखी मंच खूप मोठ्या प्रमाणावर चांगल्या प्रकारे, म्हणजे आजचा पन्नासावा हा कार्यक्रम आहे, पन्नासच्या पन्नास कार्यक्रमांचं नियोजन हे सगळं करताना सगळ्या महिला, म्हणजे मी सगळ्यांचं खास करून कौतुक करेन की चार महिला एकत्र आल्या की तो कार्यक्रम सक्सेस होईल याची कुठलीही गॅरंटी नसते, कारण एक वेगळं बोलते, दुसरी वेगळं बोलते, तिसरी वेगळं बोलते. अशा परिस्थितीमध्ये एवढ्या महिलांचं एकमत होणं हे खूप वेगळेपण आहे. म्हणजे वाडेकरांसाठी हे खूप वेगळं आहे आणि पूर्ण ठाणे आणि पालघर जिल्ह्यातील महिलांसाठी हे अभिमानास्पद आहे. म्हणून तुम्ही सगळ्यांनी स्वतःसाठी टाळ्या वाजवा की तुम्ही सगळेजण एकत्र राहिलात. अडीचशे महिलांनी एकत्र राहणं आणि सलग पन्नास कार्यक्रम पूर्ण करणं हे अभिमानास्पद आहे. मी त्याचबरोबर प्रिया गंधे यांच्या सासूबाई, त्यांचे सासरे आणि पती या तिघांना खास करून शुभेच्छा देईन की गेल्या पाच वर्षामध्ये त्यांनी कुठेही अडथळे आणले नाहीत, की कुठेही तू हे करू नको, तू जाऊ नको, यांना विचारू नको, यांचा सल्ला घेऊ नको, असं न सांगता त्या पूर्ण कुटुंबाने त्यांना साथ दिली. आणि त्यांच्याबरोबर नेहमी आम्ही स्टेजवर बघतो, म्हणजे तुमचे कार्यक्रम आमच्या मशालच्या चॅनलवर आम्ही नेहमी टाकतो, तर एक महिला हे सगळं करत नाहीये, तर सगळ्या महिला, हे माझं स्वतःचा कार्यक्रम आहे, हे माझं स्वतःचं कुटुंब आहे. आम्ही सगळ्या जाती धर्माची लोक एकत्र येऊन एक कुटुंब म्हणून काम करतो, जिव्हाळ्याने काम करतो, प्रेमाने काम करतो. आणि त्याची जी यशस्वीती आहे ती आत्ता ही थायलंडची ट्रिप आहे. म्हणजे पिंटूला त्याचं श्रेय आहेच. तुम्ही येणाऱ्या सगळ्या महिला ज्या आहेत ते आता वाडेकर तुम्हाला फॉरेन रिटर्न म्हणून नक्की संबोधतील, कारण तुम्ही अगदी फॉरेनमधून जाऊन येणार आहात. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे थायलंड, म्हणजे आतापर्यंत पुरुषच जायचे, म्हणजे आम्ही सांगायचो की वाड्यातून थायलंडला गेले सगळे पुरुष, पहिल्यांदा महिला, कारण पुरुष जाताना कधीही महिलेला बायकोला नेत नव्हता बरोबर. म्हणजे मी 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 जेव्हा गेलो होतो, माझी बायको, माझी दोन मुलं, आम्ही जेव्हा गेलो होतो ट्रिपमध्ये, केसरी टूर याचीच होती, तिथे सगळे सिंगल पुरुष आणि आमचं एकच कुटुंब. तिथे गेल्यानंतर आम्हाला वाटलं काही चुकलं की काय आपलं. तिथे गेल्यानंतर कळलं की आपलं बरंच चुकलंय.
त्याच्यामुळं कुणीही पुरुष न्यायला तयार नव्हते. फार पिंटू वगैरे असलेले हे लोकांना घेऊन गेलेले आहेत, पण सगळ्या महिला पुरुषांना न घेता तुम्ही जाताय, तुमचं खास करून कौतुक, अभिनंदन आणि मनापासून तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा. हा पन्नासवा कार्यक्रम आहे. आपण वाड्यामध्ये पाचशेवा कार्यक्रम नक्कीच साजरा करू एवढंच सांगतो आणि इथे थांबतो. धन्यवाद.
आणि सर्व सख्यांना हाय. खूप छान वाटतंय, म्हणजे तुम्ही सगळ्याजणी चाललात आणि मला आनंद होतो की जणू मलाच तो आनंद मिळणार आहे. अनफॉर्च्युनेटली माझ्या नोकरीच्या ठिकाणी काही इमर्जन्सी काम असल्यामुळे मी तुम्हाला जॉईन करू शकले नाही, पण मला तुम्हाला बाय म्हणायची संधी हुकवायची नव्हती, म्हणून मी खूप धावपळ करून तुम्हाला बाय आणि हाय दोन्ही म्हणायला आलेले आहे. सो मला कालपासूनच खूप असं भरून येत आहे आणि ते भरून मला प्रियासाठी येत आहे. प्रिया, तुझे आई बाबा आणि यजमानांना पण प्लीज, की मला प्रियाचं खूप कौतुक वाटतंय आणि तुमचं सुद्धा खूप कौतुक वाटतंय की एवढी गुणी सून तुम्हाला मिळालेली आहे की तिने वाड्यातल्या इतक्या सगळ्या महिलांच्या चेहऱ्यावर आनंद निर्माण करण्याची क्षमता ठेवलेली आहे. बापरे, मला मी तर एक दोन तास बोलू शकते या विषयावर, पण वेळेचं बंधन आहे, तुम्हाला लेट होतं, तरी पण मी इथे कौतुक करणार आहे प्रियाचं की जसं आता सरांनी सांगितलं की घरात चार पाच बायकांचं जमणं सुद्धा किती अवघड आहे. समजा चार जावा आहे, दोन नणंद आहे, दोन चुलत सासू आहे, नाही होत. इवन भाजी काय करायची आणि आमटी काय करायची याच्यावरनं सुद्धा वाद होतात, गोड पदार्थ काय करायचं याच्यावरनं फुगाफुगी होते. पण प्रियाने ती हिंमत दाखवली की एवढ्या सगळ्या महिलांना, म्हणजे आता आपल्या भागामध्ये कार्यक्रम करणं तरी थोडं सोपं आहे, पण परदेशात घेऊन जायचं तेही स्त्रियांना इतकी मोठी रिस्क. आई वडील आपल्या मुला मुलीसाठी सुद्धा ही रिस्क घेऊ शकत नाही, किंवा भाऊ आपल्या बहिणीसाठी सुद्धा ही रिस्क घेऊ शकत नाही की कोणाच्या भरोशावर पाठवायचं. पण प्रियाने एवढी मोठी हिंमत दाखवली आहे, बापरे, अल्टिमेट. <laughs> आणि मला माहिती आहे की प्रियाचं आहेच यामध्ये श्रेय, पण अर्थात तिचे सासू सासरे आणि तिचे यजमान यांचाही यामध्ये खूप मोठा मोलाचा वाटा आहे. त्यांनी तिला ते स्वातंत्र्य दिलेलं आहे, त्यांनी तिला ती हिंमत दिलेली आहे, त्यांनी तिच्यातले गुण किंवा पोटेन्शियल आपण इंग्लिशमध्ये ज्याला म्हणतो ते पोटेन्शियल त्यांनी ओळखलेले आहेत त्यांच्या घरात आलेल्या लक्ष्मीचे, आणि त्या अनुषंगाने त्याने त्यांनी तिला उडण्याचं सामर्थ्य दिलेलं आहे, स्वातंत्र्य दिलेलं आहे, म्हणून प्रिया हे करू शकली. कारण की अशा अनेक स्त्रिया असतात समाजामध्ये ज्या खूप गुणी असतात, पण केवळ आणि केवळ घरामधून त्यांना सपोर्ट मिळत नाही म्हणून त्यांना पंख छाटून बसावं लागतं.
So Priya, you are very much lucky की तुला इतकं छान कुटुंब मिळालेलं आहे. मी परत सगळ्यांसमोर प्रियाचं कौतुक करते, तिच्या फॅमिलीचं कौतुक करते आणि अर्थात हे टीमवर्क आहे. प्रियाला ज्या नवीन मैत्रिणींनी जॉईन केलं, ज्यांनी प्रियावर विश्वास ठेवला, त्यांचंही खूप अभिनंदन. आणि अर्थात तुम्हा सर्वांचं अभिनंदन की प्रियावर विश्वास ठेवून तुम्ही भारताबाहेर चाललाय आणि तुमच्या घरच्यांचं सुद्धा अभिनंदन की तुमच्यावरही विश्वास ठेवलाय आणि प्रियावरही विश्वास ठेवलाय. कारण की इथल्या इथे ठाण्याला जाताना सुद्धा चार वेळेला महिलांना विचार, अहो मी घेईल ना माझी काळजी, नका काळजी करू, ड्रायव्हर चांगला द्या, मी नाही झोपणार, मी तुम्हाला थोडा थोड्या वेळाने फोन करेन. अर्थात त्यांचं प्रेम असतं आपल्यावर म्हणून ते आपली काळजी करतात किंवा आपल्याला काही गोष्टींमध्ये अलाव करत नाही, कारण की आपल्यापेक्षा जग आपल्या मिस्टरांनी बघितलेलं असतं. पण त्यांचं सुद्धा खूप कौतुक, तुमच्या घरच्यांचं सुद्धा खूप कौतुक की मुलांना सांभाळायची त्यांनी जबाबदारी घेतलेली आहे आणि मला खूप आनंद होतोय. <laughs> मी खूप मिस करेन. तुम्हाला रिक्वेस्ट आहे की छान छान ग्रुप फोटो काढा आणि ते ग्रुपवर पाठवत राहा. Thank you so much. Happy journey.